कंत्राटदारांवर सातत्याने अन्याय करण्यात येत असल्याचा आरोप करत कंत्राटदारांनी त्याचा निषेध नोंदविलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग वर्धा येथे निविदांमध्ये जाचक अटी व शर्ती टाकून लहान कंत्राटदारांवर अन्याय होत असल्यासह विविध बाबींमध्ये कंत्राटदारांवर अन्याय करण्यात येत असल्याचा आरोप जिल्हा कंत्राटदार कल्याण समितीच्या वतीने करण्यात आलाय. येथील विश्रामगृहात कंत्राटदार कल्याण समितीच्या वतीने पत्रकार परिषदेत विविध समस्या मांडण्यात आल्या.
आणि त्यांना एकतीस अठ्ठावीस तारीख ते एक एकतीस तारखेपर्यंत आजपर्यंत त्यांना एक रुपया पेमेंट मिळाला नाही. त्याकरता हा त्याकरता आमच्या कंत्राटदारांनी ही पत्रकार परिषद घ्यायची मला परमिशन दिली, त्याबद्दल त्यांची कंत्राटदाराची मी धन्यवाद करतो. आणि एक एकतीस तारखेआधी कंत्राटदाराचे बी डी एस बी डी एस झाले, पण सी एम पी झाली नाही. सी एम पी झाल्या नाही नाहीमुळे फक्त त्यांना पेमेंटही नाही मिळालं अजूनपर्यंत त्यांना, आणि त्यांचे अर्धे पैसे केडी करून कापण्यात आलेले आहे. केडी करायचा प्रश्नच नाही आहे, पण त्यांनी केडी करून टाकली आहे. जो पाच लाखाचं बिल आहे तर अडीच तीन लाख रुपये केडी करून ठेवली आहे त्यांनी. फक्त आपल्या मोजक्याच लोकांना काम मिळाले पाहिजे त्या हिशोबाने ते काम करत आहे, त्याचा विरोध आम्हाला करायचा आहे. आणि प्रत्येक वेळेस हेच होत आहे की बा त्यांनी टेंडर बोलावले आणि काहीतरी टाकून दिलं, त्यात काहीतरी म्हणजे अटी शर्ती टाकून दिल्या, आणि त्या शर्तीच्या भरोश्यावर ते बाकीच्या लोक कंत्राटदारांना काम मिळू देत नाही.
बेरोजगार चौतीस टक्के, तेहतीस तेहतीस चौतीसचा असा रेशो आहे. तेहतीस सुशिक्षित बेरोजगार पी डब्ल्यू डी, तेहतीस पर्सेंट मजूर संस्था आणि चौतीस टक्के ओपन कॉम्पिटिशन. आपण आता या दोन वर्षात असं पाहतो आपण का सुशिक्षित बेरोजगार दोन ते तीन टक्क्यावर आहे. मजूर संस्थाने ज्याला तेहतीस टक्के कामं द्यायचे त्या पासष्ट टक्क्यावर पोहोचल्या आणि ओपन कॉम्पिटिशन तर होऊनच नाही राहिल्या. ओपन ज्या होऊन राहिल्या त्या मॅनेजमध्ये चालल्या आहे. जिओ टॅगिंगची कंडिशन टाकून संबंधित तीन लोक आलेच ते सही देते आणि चौथा जर गेला तर त्याला तो अधिकारी आढळतच नाही त्या तारखेपर्यंत. अशा जिल्हा परिषदमध्ये सुशिक्षित बेरोजगारासाठी चाळीस टक्के काम आहे. म्हणजे नंबर ऑफ वर्क्स वर्षभरात जेवढे निघत त्याच्या चाळीस टक्के कामं सुशिक्षित बेरोजगाराला द्यायचे, पण तिथे दोन ते तीन टक्केच्या वर काम काही सुशिक्षित बेरोजगाराला देण्यात येत नाही. याच्या बाबतीत आम्ही कोर्टामध्ये पिटिशन दाखल केली होती पाच वर्षा अगोदर. या सगळ्या कार्यकारी अभियंत्यानं कोर्टात शपथपत्र लिहून दिलं आहे की आम्ही नियमाचं पालन करू. पण ते तेव्हापासून पाहतो आम्ही पाच टक्क्याच्या वर सुशिक्षित बेरोजगाराला कामं दिल्या जात, त्या जे कामं येते ते सर्रास विकल्या जाते.